आता मासा आला या इकडं.
TV9 Marathi Osmanabad.
हा. हा. थांब थोडं जरा, ते एसटी गेली आहे इकडे खड्ड्यात आलो. बोला की. एक मिनिट येऊ द्या. ते आले तेवढे 5 मिनिट आपण काय करायचं.
बसले बसले मागं घ्या. नमस्कार, आपण पाहताय फेसबुक लाईव्ह.
ते गाडी कोणाची आहे? स्कूटी.
पाठीमागं सरका सर्व, प्रेक्षक सर्व पाठीमागं सरका. ए पाठीमागं.
बघा पाठीमागा, पाठीमागा सगळं पाहणारे. थांबा, पाठीमागा सगळं सगळं. क्रेनच्या पाठीमागे जरा, पाठीमागा जरा, क्रेनच्या पाठीमागा. सायकलवाले सगळा स्कूटर सायकल चला बाजूला.
साधारणतः एक तासापूर्वी ही गाडी ST महामंडळाची सुटलेली आहे आणि ती डायरेक्ट खाली येऊन माझ्या दुकानाचं दुकानाला डॅश दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझं खूप नुकसान झालं आहे.
बर. हा, कसलं दुकान होतं तुमचं?
ते माझं फ्लेवरचं होतं सर, फ्लेवरचं होतं, म्हणजे कोल्ड्रिंकचं होतं माझं.
हा, बर. मग किती नुकसान झालंय तुमचं?
साधारणतः माझं 2.5-3 लाखाच्या आसपास नुकसान झालं आहे.
काय नाव आपलं पूर्ण?
मी सुनील मिसाळ बोलतो.
सुनील मिश्रा. आणि काय मागणी आहे तुमची शासनाकडे?
माझे काय मागणी, फक्त माझं जे दुकान आहे किंवा माझी जे मशीन आहे तर ती मला फक्त भरून देण्यात यावी.
हा, बर.
बोला, काय झालं?
हे चौपाटीचं कमान तोडून ST मध्ये घुसलेलं आहे आता.
हम्म हम्म
ते आमचं काय मागणी म्हणलं तर हे चौपाटीचं कमान करून द्यावं, एवढंच विनंती.
म्हणजे चौपाटीचं म्हणजे एक तर दुकानाचं नुकसान झालेलं आहे आणि दुसरे चौपाटीचे जे कमान आहे त्याचे नुकसान झालेलं आहे आणि तेच नुकसान भरपाई कोण द्यावं?
हा, चौपाटीचं कमान आहे मेन, ते नुकसान झालेलं आहे.
शासनाने द्यावं का ST महामंडळाने द्यावं?
ST महामंडळ.
ST महामंडळाने द्यावं ना.
बर,
मी चौपाटीचं उपाध्यक्ष बोलायला लागलो,
काय नाव तुमचं?
अशोक गड्डक.
उस्मानाबाद Live या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे चौपाटीमध्ये एक बस घुसून काही नुकसान झालेलं आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी वाहतूक निरीक्षक धरमसिंग चव्हाण आहेत, त्यांना विचारू की हा अपघात किती वाजता घडला आणि यामध्ये काय नुकसान झालेलं आहे.
हा अपघात सुमारे आता दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडला. आम्ही संत गाडगे बाबा चौकामध्ये ट्रॅफिकच्या केसेस करत होतो आणि आम्ही आमच्या डोळ्यांनी ही बस त्या चौपाटीमध्ये घुसलेली आम्ही पाहिली आणि लगेच आम्ही त्या ठिकाणी आलो आणि बस जो ड्रायव्हर होता तो जखमी झाल्यामुळे त्याला गाडीमधून काढलं ST बसमधून आणि त्याला रिक्षामध्ये एक माणूस देऊन त्याला दवाखान्यामध्ये उपचारासाठी पाठवलं.
या बसमध्ये किती प्रवासी होते साधारण?
प्रवासी सुमारे 10-12 प्रवासी होते.
10 ते 12. आणि नुकसान काय झालेलं आहे नेमकं?
नुकसान फक्त त्या ठिकाणी जे चौपाटीचे दुकान आहे त्यांचं नुकसान झालं. अदरवाईज कोणी प्रवासी किंवा त्या ठिकाणी राहणारे लोक वगैरे कोणी जखमी झाली नाही सुदैवाने.
हे होते धरमसिंग चव्हाण साहेब. आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास वैराग वाया सोनोरी मार्गे उस्मानाबाद येणारी एक बस छत्रपती संभाजीराजे चौपाटीमध्ये घुसून एका कोल्ड्रिंक दुकानातून 2.5 ते 3 लाखाचे नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये बसचा जो चालक आहे तो जखमी झालेला आहे. 10 ते 12 प्रवासी होते, ते मात्र सुदैवाने बचावलेले आहेत. हे अपघात कशामुळे झाला अजून याचे कारण समोर यायचे आहे.